चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पाला जोडणाऱ्या चंद्रपूर ते मोहर्ली मार्गावर पर्यटक सैराट झाल्याचं वारंवार बघायला मिळत आहे नियमांना न जुमानता या वीस किलोमीटरच्या रस्त्यावर गाड्या उभ्या करून वाघाला बघण्यासाठी गोंधळ घालत नियमभंग केला जातोय दिवसरात्र होणाऱ्या या त्रासामुळे वनविभाग ऍक्शन मोडवर आलाय मात्र पर्यटक राजकीय नेते व मंत्र्यांची नावं सांगून वन अधिकाऱ्यांशी हुज्जत घालतायत प्रसंगी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या अंगावर धावून जाण्याचे प्रकारही होत आहेत अशा पर्यटकांकडून वन विभागाने उपद्रव शुल्क वसूल केले आहे मात्र याच मार्गावर वाघाचे हमकास दर्शन होत असल्याने पर्यटकांचा धिंगाणा कायम आहे या संदर्भात मोहरलीचे चे वनपरिक्षेत्राधिकारी संतोष थिपे काय म्हणाले पाहूयात वन विभागाने या करीत नियंत्रणाकरिता मोठ्या प्रमाणात टीम्स गठीत केलेल्या के आहेत गेल्या तीन वर्षापासून अशा पद्धतीचे जे उपद्रवी लोक आहेत त्यांच्यावर आपण एक उपद्रव शुल्क म्हणून जवळपास अठ्ठावीस लाख रुपये सुद्धा त्या लोकांकडून कलेक्ट केले आहेत आणि लोकांनी नियमाचं पालन करावं याकरिता थीक ठिकठिकाणी जनजागृतीपर बोर्ड बॅनर आपण सध्या एक ऍपवर सुद्धा याच्यावर वर्कआउट करतोय की जेणेकरून वन्यजीवांना सुद्धा अडथळा होणार नाही आणि लोकांचा जो प्रवास आहे तो सुद्धा सुखकर होईल स्थानिक लोकांचे एक साहजिकच असतं की कुठल्याही प्रकारची चूक झाली की चूक मान्य न करता राजकीय किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची मदत घेण्याचा प्रयत्न करणे परंतु आपण अशा कुठल्याही प्रकारच्या दबावाला न जुमानता जो काही नियमाप्रमाणे दंड आहे आपण त्यांच्याकडून वसूल करत असतो